विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सूर्यमालेमध्ये 9 ग्रह होते, परंतु 24 ऑक्टोबर 2006 रोजी आंतरराष्ट्रीय खगोलीय संस्था जी आहे त्याने काय केलेलं आहे, आपला जे नववा ग्रह होता प्लुटो त्याचा दर्जा रद्द केला. त्याच्यामुळे आता आपल्या सूर्यमालेमध्ये 8 ग्रह आहेत. तर त्या 8 ग्रहाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ. बघा, सूर्यमालेतील पहिला जो ग्रह आहे तो आहे बुध. आणि या ग्रहाबद्दल जर सांगायचं असेल तर हा ग्रह जे आहे सूर्याला सर्वात जवळचा ग्रह आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे की हा सर्वात वेगवान ग्रह आहे आणि सर्वात छोटा ग्रह आहे. या तीन गोष्टी याच्याबद्दल आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतील. त्याच्यानंतर दुसरा जो ग्रह आहे तो आहे शुक्र. आणि हा शुक्र जो ग्रह आहे त्याच्याबद्दल जर सांगायचं झालं तरी हा शुक्र जे ग्रह आहे तो अत्यंत तेजस्वी ग्रह आहे. आणि आपल्या पृथ्वीला जे आहे तो सर्वात जवळचा जर ग्रह कोणता असेल तर तो म्हणजे शुक्र ग्रह आहे. त्याच्यानंतर तिसरा जे ग्रह आहे ते म्हणजे आपली पृथ्वी. आणि आपला पृथ्वी जो ग्रह आहे या ग्रहाला हरित ग्रह असं म्हणतात. आपल्या ग्रहावर पाणी आहे, जीवन आहे, वनस्पती आहे, प्राणी आहे. ठीक आहे, म्हणून याला हरित ग्रह असंही म्हटलं जातं. त्याच्यानंतर चौथा जो ग्रह आहे तो आहे मंगळ ग्रह. हा मंगळ ग्रह जो आहे हा मंगळ ग्रह चौथ्या क्रमांकाचा आहे. हा दिसायला लाल ग्रह आहे, याला लाल ग्रह सुद्धा म्हणतात. आणि याच्यावर पाणी असण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. आपल्या मानवाने याच्यावर म्हणजे याचा शोध लावलेला आहे, याच्यावर पाऊल ठेवलेलं आहे. काही काही माणसांनी तिथे प्लॉट सुद्धा घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जो आपला ग्रह आहे पाचव्या क्रमांकाचा तो आहे गुरु. आणि गुरु हा जो ग्रह आहे तो सर्वात मोठा ग्रह आहे. आणि या ग्रहाला या आपल्या सूर्यमालेत जे काही 8 ग्रह आहेत त्या सर्वांपैकी जास्त उपग्रह आहेत, यांच्या उपग्रहाची संख्या 63 आहे. त्याच्यानंतर सहावा जो ग्रह आहे तो आहे शनी. आणि या शनी ग्रहाला काय आहे, एक वायूची कडी आहे. आणि याची जी घनता आहे याची घनता सर्वात कमी घनता आहे. असं म्हटलं जाते की हा जर ग्रह पाण्यामध्ये जर टाकला तर तो पाण्यावरही तरंगेल. त्याच्यानंतरचा आपला ग्रह आहे युरेनस. या ग्रहाबद्दल जर सांगायचं झालं तर हा जो ग्रह आहे सगळे जे ग्रह ज्या दिशेने फिरतात त्याच्या उलट दिशेने हा ग्रह फिरतो. कोणता? युरेनस हा ग्रह. आणि सर्वात शेवटचा जो ग्रह आहे तो आहे नेपच्यून. आणि हा जो ग्रह आहे हा सर्वात सूर्यापासून लांबचा ग्रह आहे. आणि याला सुद्धा छोटीशी शनीसारखी एक छोटीशी वायूची याला सुद्धा एक कडी आहे. तर हे आपल्या सूर्यमालेतील 9 ग्रह आहेत आणि या ग्रहाबद्दलची ही माहिती आहे. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे स्पर्धा परीक्षेसाठी किंवा कुठे आपल्याला ही विचारली जाते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.